काही लोक बोलतात तुमचे केस एवढे जाड कसे, लांब कसे, कारण मधून मधून कापते मी त्यांना. तर मी काय लावते ते तुम्हाला दाखवते आज. तेल आहे, अर्धी अर्धीच वाटी आहे, ती मी टोपामध्ये ओतते. गॅसवर ठेवलं आहे. मेथी आहे, हे दोन चमचे घेते. दोन चमचे मेथी टाकली. ती जास्त करपून नाही द्यायचं, असेच ठेवायची मीडियममध्ये. तेल भांड्यात घेऊन असं वरून वरून नाही लावायचं, असं खालून लावायचं, असं एकदम आतून लावायचं, मुलांना लागला पाहिजे केसांच्या. तेल केसांना पुरेल तेवढाच घ्यायचा वाटीमध्ये, जास्त नाही घ्यायचा.